Hi friend, good morning. तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज त्रिशाचा बड्डे असल्यामुळे आम्ही आता चाललेलो आहे यवतला मेहेर ट्रिपला. तर तुम्ही पुढे बघतच राहा व्हिडिओमध्ये आमच्या, कशी आम्ही मजा मस्ती वगैरे करत आहे. त्रिशा हाय कर. Happy birthday Trisha.
Hi.
दीदीला P they, ताईला पी दे बाबू.
Thank you. कुठे चाललेलं आहे सांग की.
यवतला.
हॅपी
आज माझा बर्थडे आहे.
कमेंटमध्ये
कमेंटमध्ये सांगा हॅपी बर्थडे, तुमचा आशीर्वाद
हॅपी बर्थडे आणि तुमचा आशीर्वाद.
आणि मी कशी दिसते?
द्या आणि मी कशी दिसते.
तर पाहू शकता इथे तिन्ही मुली कशा दिसत आहेत, मस्त अशा निघालेल्या आहेत. आणि त्यानंतर त्रिशा तर खूपच खुश आहे आणि आम्ही पण, आमचा पण लुक कसा दिसत आहे नक्की सांगा. आता आम्ही जस्ट 8:30ला निघालेलो आहोत आणि आता पाहू शकता
वोटिंग करके वोटिंग करके कैसा है वो?
गाडीमध्ये आम्ही सर्वजण निघालेले आहेत.
यार, मेरा तो यहाँ पे ही है अभिनव.
तर दोन गाड्या आहेत.
अभिनव स्कूल में मेरा पोलिंग बूथ था, वहीं पे गया था सुबह.
आम्ही येथे मुली आणि हेमा मी बसलेलो आहोत आणि दुसऱ्या गाडीमध्ये आमच्या सासूबाई आणि मायकल तसंच अजून भाऊजी आहेत.
मैं मुग्धा के साथ गया था उसको दिखाने के लिए कि कैसा होता है वोटिंग. 9 साल की.
तर ते चारजण त्या गाडीमध्ये आहेत आणि बाकीचे आम्ही एका गाडीमध्ये आहे.
She was very excited actually.
तर पाहू शकता आम्ही मेहेर येथे पोहोचलेलो आहोत आणि हा पार्किंग एरिया आहे. पाहू शकता खूप मोठा असा पार्किंग एरिया आहे आणि समोरच इथे तिकीट म्हणजे इथे तिकीट काउंटर आहे.
अरे कॅप आपल्या गाडीतच राहिलं.
तर इथे आपण पेमेंट केल्यानंतर ना इथे आपल्याला बँड देतात हातामध्ये घालण्यासाठी आणि मेन एंट्री इथून पुढे सुरू होत आहे.
मूड मोकळं होतोय पण
तर पाहू शकता इथे मेन एंट्रीलाच छोटासा ब्रिज आहे आणि इथून आपले सर्व ॲक्टिव्हिटीज किंवा पाहण्यासाठी पूर्ण खेळण्यासाठी इथे सर्व आहे. तर मस्त अशी झाडे आणि खेळण्यासाठी मुलांना खूपच सुंदर वाटत आहे. तर आम्ही आत्ता पोहोचलेलो आहोत आणि पाहू शकता गेल्यानंतर ना आम्ही पहिल्यांदा नाश्त्यासाठी गेलेलो होतो, कारण नाश्ता हा सकाळी 12:30पर्यंत असतो.
त्रिशा, त्रिशा कुठे गेली?
तर आम्ही पहिल्यांदा गेल्याच्या नंतर ना सर्वांनी नाश्ता केलेला होता. नाश्त्यामध्ये मिसळ पाव, त्यानंतरनं ब्रेड आणि मिसळ असतो, पाव नसतो सॉरी.
गदा गदा हलू नको म्हणा.
तर सर्वांनी नाश्ता केल्याच्या नंतरनं आम्ही निघालो होतो बैलगाडीमध्ये. तर सर्वात अगोदर आम्ही बैलगाडीमध्ये बसून गेलो सर्वजण. मुलांना खूप मजा वाटत होती. तर मस्त असं बैलगाडी राईड केलेली आहे.
आणि झाडं खूप असल्यामुळे
अरू हाय. मावशी,
छान वाटत होतं आणि खूपच मुलांना मजा येत होती.
खेळतोय की खेळतोय ना, चल ना खेळू चल.
ही टोपी बघित
का ग टोपी दीदीची देऊ, दीदीची का दीदी बघ कशी नकटी दिसत.
तर इथे आम्ही बैलगाडी राईड झाल्याच्या नंतर ना मुलींचा मस्त असा फोटो आम्ही काढून घेतला. मस्त असं गावाकडचं फील येत होतं बैलगाडीमध्ये बसल्यानंतर ना. आणि त्यानंतर इथे पाहू शकता पक्षी मस्त असे पाणी पित होते. आणि बैलगाडी राईड झाल्याच्या नंतर ना आम्ही निघालो होतो टॉवरला. तर टॉवरला गेल्यानंतर ना पाहू शकता मस्त असा खालचा पूर्ण व्ह्यू दिसतो टॉवरमध्ये गेल्यानंतर.
आदू आदू कशी चाल.
तर आता पाहू शकता मस्त असं टॉवरवरनं पूर्ण झाडं म्हणजे आंब्याची झाडे आहेत आणि त्यानंतरनं नारळाची. तर मस्त असं कोकणमध्ये गेल्याचं व्ह्यू किंवा मस्त असं कोकणचाच व्ह्यू वाटत होता आणि छान वाटत होतं. तर पाहू शकता इथनं मस्त असा व्ह्यू दिसत आहे.
तुझा फोटो क्रॉप करून यात ऍड करायला लागेल.
असं आहे का?
हा
लय फोन लागत.
आता आम्ही चाललो आहे मस्त आंब्याच्या बागेत.
कोकण कॉर्नरला
आंब्याची बाग आहे मस्त, कैऱ्या छान छान, नारळाची झाडं छान छान, मस्त अशी हिरवीगार गार. अगं बाया, एवढा मोठा.
चल ना. चल की मम्मी काय म्हणते? चल ना मम्मी, चल.
ते चार्जेस आहे का इथं?
तुम्ही नका
टोपी घालून जाऊन द्या, टोपी घालून. हा, लय भारी दिसते.
घालून दे.
बस ना, ए बस. आदू या.
कुठे गेली?
जाऊ दे, बसा ना.
दिसलं का?
त्यानंतर ना आम्ही आलो कोकण कॉर्नर, म्हणजे तिथे टी आणि कॉफी भेटते. तर मस्त अशी आम्ही इथे कॉफी पिलो आणि मस्त असं पाहू शकता पाणी किती मस्त झरा असं चालू होता. तर छान असे इथे फोटो आम्ही काढलेले आहेत. मस्त असं पाणी सोडलेलं आहे आणि मस्त अशी झाडंसुद्धा आहेत, भरपूर अशी झाडं आहेत. तर मुलंसुद्धा मस्त अशी सायकलवर बसून फोटो वगैरे काढलेले आहेत इथे. आणि पाहू शकता पाणी, तर छोटासा हा ब्रिज आहे, तर लाकडी ब्रिज. पाहू शकता पाणी म्हणजे भरपूर असं पाणी होतं.
काढायचा तिथं फोटो.
आणि त्यानंतर मग साईडची झाडं, तसेच इथे सुद्धा आम्ही मस्त असे फोटो क्लिक केलेले आहेत. आणि त्यानंतर ना इथे ब्रिजवरनं येताना मुलांचे आणि आमचे मस्त असे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. पाहू शकता इथे.
कसलं व्हिडिओ काढला मी.
कुठे सगळे लांब लांब.
ताई.
तर हा आहे झुलता पूल आणि त्याच्यावरनं जाताना आम्ही हळूहळू जात होतो, कारण की तो झुलता पूल असल्यामुळे तो हलतो. तर मुली आणि आम्ही मस्त तिथून आलेलो आहोत. आणि त्यानंतर पाहू शकता इथे बोटिंगसुद्धा आहे आणि नारळाची झाडं तर भरपूर आहेत. पाहू शकता इथे आम्ही चालत येत आहे.
ताई, आरू पुढे सरक ग तू.
तर खाली बोटिंगसुद्धा चालू आहे आणि आता आम्ही बोटिंगसुद्धा करणार आहे.
आरू, आदू, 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 हाय आदू,
तर छान असे इथे वन डे पिकनिकसाठी खूपच छान असे ठिकाण आहे.
बाय.
मेहेर यवतमध्ये आहे. तर आम्हाला तर खूप आवडलेलं आहे. आणि पाहू शकता आत्ता आम्ही बोटिंगसाठी सर्वजण बसलेलो आहोत आणि छान अशी बोटिंगमध्ये मस्त असं वाटत आहे. तर बोटिंग छान वाटलेली आहे. आणि त्यानंतरनं इथे आम्ही डबल राऊंड मारलेला आहे
मोठा राऊंड आहे ना.
बाकी ठिकाणी गेलो त्याच्यापेक्षा भारी.
बोटिंगमध्ये. कुठं?
असले दुसरी
तर वन डे पॅकेजमध्ये आम्हाला इथे नाश्ता तसेच दुपारचं जेवण आणि त्यानंतर स्नॅक्स सर्व काही इथे भेटतं. तर छान असं एन्जॉय केलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा वन डे पिकनिक एन्जॉय करा मेहेर येथे जाऊन. तर मस्त इथे पहा आता मुलांना मी इथे खेळण्यासाठी साईडला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे.
ताई ताई
तर त्यांनीसुद्धा मस्त असं इथे एन्जॉय केलं.
आरू
थोडंसं ऊन होतं इथे, तर मुलं खेळत आहेत आणि ते आम्ही साईडला आराम करण्यासाठी सुद्धा आहे.
आरू
तर आम्ही इथे साईडला आराम करत होतो आणि ट्रॅक्टर रायडिंगसुद्धा आहे. तर साईडला ट्रॅक्टर आहे, थोडा वेळ आराम करणार आणि त्यानंतर ट्रॅक्टरमध्ये सुद्धा आम्ही बसणार आहे. तर मुले इथे मस्त असं खेळत आहेत आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान ठिकाण आहे, तसंच मोठ्यांसाठी सुद्धा आहे. आणि ते आम्ही पाहू शकता आराम करण्यासाठी थोडा वेळ बसलेलो आहोत. आल्याच्या नंतर ना आम्ही नाश्ता केला आणि फिरत होतो. तर फिरून आता दमलेलो असल्यामुळे जरा बसलो होतो आणि ते ना साईडला मॅजिक शो दाखवत आहे जादूगार. तर आम्ही थोड्या वेळानंतर तो सुद्धा पाहिलेला आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
आरू पाय बी गुतन नको होतं. मायकल गप.
तसेच हे फार्म स्टोअर आहे, तर इथेच बनवलेल्या वस्तू तुम्हाला घ्यायला मिळतात. तर इथे आपण या वस्तू घेऊ शकतो विकत. इथे पणत्या दिवाळीसाठी किंवा मातीची भांडी, मातीचे पूर्ण भांडी आहेत. आणि त्यानंतर इथे स्विमिंग आणि रेन डान्ससुद्धा आहेत. तर क्लोथसुद्धा घेण्यासाठी आहे. तर आम्ही सुद्धा इथे पाहत होतो काय काय आहे ते. तर मस्त असं फार्म स्टोअरसुद्धा आहे इथे, इथेच बनवतात आणि आपल्याला विकत घेण्यासाठी आहे.
तिथं आई बसलेली आहे. उन्हात
तर पाहू शकता इथे स्विमिंगसाठी सुद्धा काही घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकतो विकत.
जा की मग आण.
आणि त्यानंतर ना मी इथे मॅजिक शो सुद्धा आहे, तर तो सुद्धा पाहिलेला आहे.
सिक्के डाले तो आपको लगा सिक्का डाल दिए, पर नहीं डाले थे सर, एक ही सिक्का था।
पाहू शकता.
सर चेक करो एक बार, एक या दो।
एक ही है ना? आपके हाथ में कितने सिक्के एक बार बोल दो। तीन तो नहीं है ना? देखिए सर, इनके हाथ में तीन बनेंगे, बट इनको मालूम नहीं चलेगा। दीजिए, 1 2 3 4, ये लीजिए। हैंड क्लोज, बोल दो आबरा कडाबरा गिली गिली छू।
आबरा गिली गिली छू.
रख रख, सिक्के कहाँ है गुड्डू?
ए, तिला घे ना इकडे.
गुड्डू सिक्के कहाँ है?
आदू हो इकडे.
हाँ, चीटिंग नहीं, चीटिंग नहीं, सिक्के दो। आप पॉकेट में रखिए क्या? ऐसा हाथ करो जरा।
आदू. आदू इकडे.
वो देखो सर, सर दिख रहे हैं आपको? देखिए सर, मेरे दोनों हाथ खाली है।
आदू.
जरा हाथ ऊपर करो, जरा यहाँ से हिलाओ।
हा?
देखिए मैडम जी, देख रहे हो आप, बचपन की आदत गुड्डे चड्डी गायब कर देंगे।
आयुष्यभर.
बोल मैम, तीन बार आप सर्किट करो। चिंटू तीन बार आप उधर करो, उल्टा हाथ करो सर का। 1 2 3 बार, 3 बार, 1 2 3, ठीक है। मैम आपने उनको किया? सर आपने किया है क्यों?
नाही.
1 2। अच्छा सर, मैम फूल गार्डन से चाहिए, मार्केट से चाहिए?
मार्केट.
लेके आओ। आ गया।
आता आमच्या हातात फुल येणार आहे.
स्पेल कीजिए सर। मैम
हा.
मैम मैम को भी चेक कराइए। और सर डिफरेंट है, तीनों का डिफरेंट है, चेक करो।
हो. बघू मला तुमचं.
ये आपने चेक किया?
नाही, हिला दाखव.
बोलो डबल, ठीक है। अच्छा सर, पर्दा लगा के बनाओ, आसमान से बनाओ। लेके आओ मोर आई। हटा पर्दा हटा जरा तो तुम्हारा सब। चलो मोती दफ्तर में चलो। पहले सर लोगों को नमस्ते करो घूम के, सर के कारोबारों में बरकत हो। उधर भी कीजिए, वेरी गुड। आ जाइए, बैठो। 1 2 3। और अब हम एक मैजिक और दिखाएंगे और बहुत ऊंचा मैजिक दिखाएंगे सर मैडम जी, और चुटकी को दिखाएंगे। चुटकी कम,
जवळ.
ठीक है, ये आइए
अरे बस बेटे,
किती छान आहे. जार.
बैठो।
चिंटू.
लय दिवसात जा की. अगं तुझा बर्थडे, तुला काहीतरी मिळालं असतं.
अच्छा आपके पास सर रुमाल है? रुमाल मैम, रुमाल है आपके पास?
हा.
रुमाल दे.
दे दीजिए वो रुमाल ले लो भैया।
पैसे
नहीं और पैसे मुंह में मत खा लेना गुड्डू, मुंह में नहीं खा।
जसं दिलं ते.
1 2 3 दे दिए। देखिए सर, ये खाली है तो सर एकदम से खाली है। ये डाल दो इसको और बोल दो गिली गिली छू।
गिली गिली छू.
बोल दो सर इनका चड्डी गायब कर दो चिंटू का।
हाँ करो चिट्ठी करो.
लेके आओ मोराज टोच टोच निकालो चिंटू, निकालो, एक ही लाओ। अरे ये क्या चिंटू, अरे देखा मेरा भाई, अरे कहाँ हो, अरे दे दे तो। अच्छा ठीक है, ये लो, फिर से डालो, फिर से बोलो गिली गिली छू मोराई, फिर से निकालो।
गिली गिली छू.
देखिए सर ये खाली है सर। और एक मैजिक और दिखाएंगे और ये लास्ट मैजिक होगा।
ए.
मैम आपका ये छोटा रिंग देना, छोटा वाला रिंग। और ये लीजिए सर, ये चेक करो ये क्या है।
1 2 3 फेंको मैम। देखिए सर, इस रिंग का मैजिक देखिए कितना ऊंचा दिखाएंगे। राइट, फू करो, फास्ट फू। ठीक है सर, चला गया है चिंटू के पेट में, अब नहीं आएगा चिंटू, अब तो मॉर्निंग में ही आएगा। लाइबो साबुन से क्लीन करके लौटा देना मैडम जी को। अच्छा मैम, आपको रिंग अभी चाहिए, कल चाहिए? अभी ठीक है, आप करो, काट के निकाल दो, क्या करो?
चालेल.
अरे कुछ नहीं होगा गुड्डू, आ करो आ करो।
मॅजिक आहे.
देखो सर ये हिल रही है, हिल रहे हैं। अच्छा अच्छा गुड्डू, मैजिक से निकालो, काट के निकालो,
नको.
मॅजिक.
फू करो, फेंक इसमें फू करो। और सर थोड़ा सा कट करेंगे सर, ज़्यादा नहीं, और कट करके निकाल देंगे सर। आ जाना चाहिए रे, कचरा नहीं, रिंग लेके आओ मैडम जी का रिंग। राइट, ठुस ठुस, तेरा ही नाम सच्चा है।
होयो.
ठीक है सर। टमाटर मैं किसको दिया था सर? आपको है ना? ये लीजिए मैम, अपना रिंग चेक कर लीजिए। और एक मैजिक सर आपको और बड़े सर जी को, दोनों को एक साथ दिखाएंगे। मैडम जी ये मैजिक कितना ऊंचा मैजिक होगा सर।
काही झालं नको.
आप इस सर को 200 या 500 दोनों में से कोई भी एक नोट दे दूं, कुछ नहीं होगा, वापिस होगा।
इकडे तू इकडे.
और सर मुट्ठी में बंद कर लेना, आपके हाथ से गायब होगा, होने मत देना सर, ताकत से पकड़ लेना, ठीक है सर, उड़ने मत देना है। 1 2 3,
चांगलं मॅजिक.
देख पकड़ लीजिए सर, उसका नंबर भी देखिए, एक बार ओपन करो सर, एक बार नंबर दिखाइए, दिखाइए, देखिए सर, खोल दो सर, इस नोट का कलर चेंज कर दो।
ए बन्या.
1 2 3, और इधर से ही फोल्ड कर देंगे सर, और फूक मारेंगे, ये नोट इस कटोरी में आएगा। राइट, ये लीजिए सर। सर अमाउंट फील हो रहा है ना? बोलो गिली गिली छू, जरा ओपन कीजिए सर। अरे ये क्या सर, ये लीजिए सर लाइटर। अरे ये क्या सर, आप हमें नोट दिए थे या न्यूज़पेपर दिए थे सर? अच्छा खोल दीजिए सर। सर मैम जब नोट से कागज हो सकता है तो क्या हुआ सर मैम, कागज से भी नोट हो सकता है, वो दीजिए सर। और अब हम इसको जला देंगे सर मैम। और यही मेरा लास्ट मैजिक है सर मैम। और इसी मैजिक पे आप जैसे बड़े बड़े सर लोग दे जाते हैं हमारे मैजिक पे खुशी से बड़े बड़े इनाम। पानी कीजिए, बोल दीजिए सर। 1 2 3, लेके आओ, फूक मार दीजिए सर, नोट आ गया है सर।
1 2 3.
ठीक है सर, कला देखिए कितनी ऊंची दिखा रहे हैं आप लोगों को सर। नोट को मत देखो, कला देखिए, बड़ी बड़ी स्टेटों पे होती है कला सर। अब आप जैसे बड़े बड़े सर लोग देख रहे हैं।
हा.
2 मिनट या 2 मिनट,
इथे मागं आता मॅजिक चाललेला आहे, जादू दाखवत आहे.
अरे या लवकर।
आत्ताच जस्ट आम्ही बघितलेले आहे.
जादू कशी होती माईक? जादू.
त्यानंतर ना इथे आम्ही दुपारचं जेवण करण्याच्या अगोदर घरून झाडाच्या कैऱ्या नेल्या होत्या. तर तिथे गेल्याच्यानंतर आम्ही मस्त अशा त्या कापून मीठ वगैरे लावून खात बसलो होतो थोडंसं. आणि त्यानंतर ना जेवणासाठी सुद्धा गेलो. तर पुढे पाहू शकता इथे कैरी वगैरे खाल्ल्याच्या नंतर ना मुलांनी आम्ही जेवणासाठी सुद्धा गेलो, परंतु मी जेवणाचा व्हिडिओ काढला नाही.
आपलं हे.
तर जेवणामध्ये सुद्धा मस्त असं असतं, पुरणपोळी, आमटी, भात, त्यानंतरनं चपाती, भाकरी, तसंच बेसन, त्यानंतरनं बटाटा, पापड, लोणचं, खरडा. तर भरपूर असं जेवण होतं. आणि त्यानंतरनं गोडमध्ये जिलेबी. तर मस्त असं जेवणसुद्धा असतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो ट्रॅक्टरमध्ये राईड मारण्यासाठी. तर हे ट्रॅक्टरमध्ये आपल्याला म्हातोबा लेकपर्यंत नेतात. तर मस्त असं तिथून फिरून आणतात. आणि गावाकडचा मस्त असा बसल्याचं फील येतो. तर छान असं मस्त त्यांनी आम्हाला त्या म्हातोबा लेकपर्यंत फिरून आणलं. आणि त्यानंतरनं पुढे आम्ही स्विमिंगसाठी सुद्धा आणि रेन डान्ससुद्धा होता, तर त्यासाठी आम्ही कपडे चेंज केली. आणि त्यानंतरनं मुलं आणि आम्हीसुद्धा मस्त असं स्विमिंग आणि रेन डान्स केलेला आहे. तर आम्ही येथे पुढे फोटो क्लिक केलेले आहेत स्विमिंगचे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. मस्त असं इथे स्विमिंग आहे, लहान मुलांसाठी वेगळं आणि मोठ्यांसाठी वेगळं. तर छान मस्त असं स्विमिंग करताना मजा आली मुलांना, पाहू शकता इथे.
इथे स्विमिंग वगैरे झाल्याच्या नंतर कपडे वगैरे चेंज केली सर्वांनी आणि सर्व झाल्याच्या नंतर आता पूर्ण ॲक्टिव्हिटीज वगैरे झाल्या होत्या. तर निघताना इथे आपल्याला उसाचा रस, टी, कॉफी वगैरे सर्व काही भेटतं. तर आम्ही इथे मस्त असा उसाचा रस सर्वांनी पिला आणि त्यानंतर पाहू शकता आत्ता आम्ही इथे रस पिऊन निघणार आहोत आणि त्यानंतर पाहू शकता इथे निघालेलो आहोत. तर छान असा व्ह्यू आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा व्हिजिट करा आणि आमची मस्त अशी पिकनिक झालेली आहे. तुम्ही सुद्धा पाहिली तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये की कसं ठिकाण आहे किंवा मस्त असं तेथील ठिकाण आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ पहा पूर्ण.
हा,
मस्त असं तेथील व्ह्यू आहे.
कशी झाली ट्रिप?
तर आत्ता आम्ही इथून निघणार आहे आणि भुलेश्वर मंदिर येथे आम्ही जाणार आहे.
आता मस्त स्विमिंग वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. वाजलेले आहे 4:30.
तर इथे निघाल्याच्या नंतर आत्ता आम्ही बाहेर आलो आहोत.
पहा इथे सर्वांनी कशी मस्त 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 स्विमिंग करून निघाले आणि त्यासोबत रस सुद्धा, उसाचा रस.
असं रस पिलोय गार.
आता आम्ही निघालो आहे पुढच्या डेस्टिनेशनवर, म्हणजे भुलेश्वर.
फुकट मध्ये.
ते पण तुम्हाला दाखवू व्हिडिओ मध्ये.
बाय.
संपली का?
तो हात करते बघितलं का धमकी.
आता आम्ही पोचलो भुलेश्वर मंदिरापाशी. पाहू शकता इथे आम्ही मस्त असा त्या बाबांकडून गंध लावून घेतलेला आहे सर्वांनी आणि इथे साईडला पेढे वगैरे आहेत. आणि पहा मंदिर मस्त असं आहे. तर मस्त असं रेखीव काम केलेलं मंदिर आणि खूपच उंचावर आहे.
होती ना तिथं?
पाहू शकता इथे आतमध्ये गेल्याच्या नंतर मस्त किती छान असं रेखीव काम केलेलं आहे आणि छान आहे मंदिर. आणि त्यानंतर ना आम्ही गाडीमध्ये बसल्याच्या नंतर ना गावामध्ये आलो आणि मस्त अशी आईस्क्रीम घेतली आणि त्यानंतर ना आईस्क्रीम वगैरे खाल्ली गाडीमध्ये आणि घरी आल्याच्या नंतर ना त्रिशाचा केक वगैरे सेलिब्रेशन केलं. तर पाहू शकता पुढे. तर इथे त्रिशाच्या मामाने केक आणला होता. तर त्या मग घरी गेल्यानंतर त्रिशाचा केक वगैरे कटिंग केला. तर खूपच मस्त असे कपडे वगैरे चेंज केली आणि थोडंसं डेकोरेशन केलं. तर इथं पावसामध्ये बघा मामाचा मुलगा शिवांश, तर हे आले होते. तर मग आम्ही केक वगैरे कटिंग केलं आणि जेवण वगैरे केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे मी फोटो आम्ही तिथे यवत येथे क्लिक केले होते, तर ते मी पुढे फोटो लावलेले आहेत. नक्कीच हा व्हिडिओ पहा आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. असं मेहेर हे ठिकाण आहे. पुण्यापासून यवत हे ठिकाण खूपच जवळ आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.